आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
शिक्षण विस्तार अधिकारी संवर्गासाठी आठ हजार रु कायम प्रवास भत्ता लागू करणे यासह विविध मागण्यासाठी दिनांक पाच ऑक्टोबर पासून महाराष्ट्र राज्य शिक्षण विस्तार अधिकारी संघटनेच्या वतीने आझाद मैदान, मुंबई येथे आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे.
पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून या ठिकाणी आम्ही आंदोलनासाठी आलेलो आहोत. आमच्या प्रमुख मागण्या आहेत कायम प्रवास भत्ता आठ हजार रुपये देणे. आमच्याकडे साधारणपणे एका विस्तार अधिकाऱ्याकडे चाळीस ते पन्नास खेडे असतात आणि अशा परिस्थितीमध्ये आम्हाला अतितात्काळ महत्त्वाच्या एस एस सी परीक्षा असेल, टी ई टी परीक्षा असेल, जिल्हा परिषदेच्या विविध परीक्षा असतील आणि इतर ग्रामविकासचे कामं देखील असतात. त्या कामांकरिता खेडेगावांमध्ये जावं लागतं. अशा परिस्थितीमध्ये आज पर म्हणजे आम्हाला बारा चौदा वर्षामध्ये अपवादाने एखाद्या वेळेला प्रवास भत्ता मिळाला असेल त्या आणि आमच्या वेतनातून तो आम्ही खर्च करत आहोत आजपर्यंत. तसंच आमच्या पदोन्नतीचाही प्रश्न आहे. आमचे अनेक सहकारी एकाच पदावर तीस तीस वर्ष काम करतात, मात्र पदोन्नतीच्या संधी आमच्या खूप कमी झालेल्या आहेत. एकाच पदावर तीस वर्ष सेवा करून इतका अनुभवी असतानाही एम पी एस सीला पन्नास टक्के पद आमच्यातले दिले पदोन्नतीचे, त्यामुळं आणि त्यांना ट्रेनिंग द्यावं लागतं. इतका अनुभवी आज राज्यात जर बघितलं तर पंच्याहत्तर टक्के बी ओ पदावर आमचे विस्तार अधिकारी कार्यरत आहेत. मग अशा अनुभवी लोकांना बाजूला करून एम पी एस सीतून आलेल्या लोकांना ट्रेनिंग देऊन त्यांना हे त्याकरता त्यांना दिलेली एम पी एस सीच्या पन्नास टक्के जागा आहे त्या उपशिक्षणाधिकारी टू शिक्षणाधिकारी होताना ज्या वीसच टक्के ठेवले त्या धर्तीवर विस्तार अधिकारी टू उपशिक्षणाधिकारी पदावर जाताना ऐंशी टक्क्याचा कोटा आम्हाला ठेवा आणि वीस टक्के एम पी एस सीला द्याव्या. तसेच इतर वेतन त्रुटीच्या पण अडचणी आहेत आणि सेवा ज्येष्ठता यादी अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार बावीसच्या अधिसूचनेनुसार विस्ताराधिकारी केडरची सेवा ज्येष्ठता यादी साधारण दोन महिने किंवा सहा महिन्यामध्ये तरी पूर्ण व्हायला पाहिजे होती. मात्र सोळा महिन्याचा कालावधी उलटूनही राज्यातील जवळपास दहा शिक्षण अधिकाऱ्यांनी अद्याप पावेतो आयुक्त कार्यालयात माहिती सादर न केल्यामुळे आमची सेवा ज्येष्ठता यादी होऊ शकत नाही. राज्यातलं जर केडर बघितलं सातशे आठशे लोक आहोत आम्ही, सातशे आठशे लोकांची सेवा ज्येष्ठता यादी व्हायला जवळपास आता दोन वर्षाचा कालावधी होत आहेत. त्यामुळे या पदोन्नतीच्या प्रतीक्षेमध्ये आमचे अनेक विस्तार अधिकारी सेवानिवृत्त झाले. एकतर मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा ऑगस्ट दोन हजार सतरा साली झाली. त्या मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेमध्ये अनेक अपात्र लोक बसले. त्याच वेळेला जर कागदपत्रांची पडताळणी झाली असती, अपात्र लोकांनी चुकीची माहिती भरली की आम्ही तांत्रिक सेवेतील आहोत. वास्तविक ती परीक्षा फक्त तांत्रिक सेवेतील लोकांसाठी होती, ती म्हणजे विस्तार अधिकारी, स्टेटचे विस्तार अधिकारी आणि माध्यमिक शाळा ज्या जिल्हा परिषदेच्या माध्यमिक शाळा त्यांच्यासाठी होती. मात्र अनेक प्राथमिक शिक्षक त्या परीक्षेला बसले, चुकीच्या पद्धतीने चुकीची माहिती सादर केली, आम्ही तांत्रिक सेवेतील आहोत, आम्ही सेवा प्रवेश परीक्षा उत्तीर्ण आहोत आणि कोर्ट प्रकरण करून आठ वर्ष आमची पदोन्नतीची संधी हुकली आहे. त्यामुळे पदोन्नती ही आमच्यासाठी एक प्रकारे मृगजळ आहे.
त्यामुळे शासनाने आमच्या मागण्यांची दखल घ्यावी, अन्यथा आम्ही सोमवारपासून राज्यातील सर्व विस्तार अधिकारी ज्यांच्याकडे गट शिक्षणाधिकारी पदाचे कार्यभार आहे ते सर्व कार्यभार सोडून सोमवार मंगळवार या ठिकाणी जवळपास आठशे लोक आम्ही उपस्थित राहणार आहोत. आणि माननीय मंत्री महोदय आमच्या मागण्यांबाबत अनुकूल आहेत आणि ते नक्कीच आमच्या मागण्यांची दखल घेतील अशी आम्ही आशा बाळगतो. शासन आमच्याकडे लक्ष देईल, नक्कीच लक्ष देईल. एवढ्या दिवस आम्ही सर शासन आमच्या पत्रावर कार्यवाही करेल किंवा सकारात्मक राहील, मात्र पत्रव्यवहार करून अपेक्षित यश न आल्यामुळे नाईलाजाने आणि म्हणजे विशेष म्हणजे गट शिक्षणाधिकारी पदाच्या निर्मितीच्या अगोदर आमच्या पदाची निर्मिती आहे. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली गट शिक्षणाधिकारी पदाची निर्मिती झाली आणि विस्तार अधिकारी पदाची एकोणीसशे सत्तेचाळीस पासूनचं एवढं जुनं पद असताना आमच्यावर आहे अन्याय झालेले आहेत. दुसरं तुम्ही महसूल विभाग बघा, महसूल विभागामध्ये नोकरीला लागलेला माणूस तीन चार पद तरी पदोन्नती घेतो. शिक्षकाच्या नोकरीला लागला तो मुख्याध्यापक होतो, केंद्रप्रमुख होतो, विस्तार अधिकारी होतो. मात्र राज विस्तार अधिकारी शिक्षण हे एकच पद आहे की ते तीस तीस वर्ष एकाच पदावर नोकरी करता आणि सेवानिवृत्त होतं. ही मोठी शोकांतिका आहे. त्यामुळे शासन आम्हाला नक्कीच न्याय देईल, आमच्याबाबत पॉझिटिव्ह आहे.
आमच्या मागण्या जर शासनाने मान्य केल्या नाही तर मागण्या काय मान्य करून घेण्यासाठी सतत पाठपुरावा करणे शासनाकडे ही आमची जबाबदारी आहे. आणि त्यासाठी मग आंदोलन करणे, वेगवेगळी जी संवैधानिक हत्यारं आमच्याकडे आहेत आंदोलनाच्या संदर्भातली ती आम्हाला वापरावी लागतील आणि त्यासाठी शासनाकडून मागण्या पदरात पाडून घेण्यासाठी आम्हाला जे जे काही करता येईल संविधान संवैधानिक मार्गाने ते ते आम्ही सगळं करणार.
आमच्या मागण्या, आमच्या मागण्या, आमच्या मागण्या, आमच्या मागण्या, महाराष्ट्र राज्य शिक्षण विस्तार संघटनेचा. आमच्या मागण्या, आमच्या मागण्या, महाराष्ट्र राज्य शिक्षण.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.